शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट व सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण राज्यामध्ये यंदाच्या वर्षाच्या तारखेला पोहोचणार आहे मान्सूनचा पाऊस. सध्याचे ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ व लाख मोलाची आनंदाची वार्ता की राज्यामध्ये आता तारखेला पोहोचणार आहे मान्सूनचा पाऊस. आता प्रश्न हा पडतो की दरवर्षी राज्यामध्ये मान्सून ज्या तारखेला पोहोचतो म्हणजे ही तारीख आहे 7 जून. मग यंदाच्या वर्षी मान्सूनचा पाऊस या तारखेच्या अगोदर या ठिकाणी सुरू होणार का याच्यानंतर सुरू होणार, आणि यंदाच्या वर्षी हा मान्सून शक्तिशाली आहे की कमजोर आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की यंदाच्या वर्षी वेळेवरती या ठिकाणी पेरण्या होतील का. आता ही सगळे प्रश्न जे आहेत हे आपल्या मनात सध्या उपस्थित झाले आहेत. या प्रत्येक प्रश्नाचे एक एक करून आजच्या व्हिडिओमध्ये अचूक उत्तर जाणून घ्यायचे. याच्यामुळे आपल्या सर्वांना एकच विनंती करू इच्छितो की आपण सर्वांनी व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडेल तिथं लाईक करा आणि कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना आता मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट व सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता संपूर्ण राज्यामध्ये यंदाच्या वर्षी या तारखेला पोहोचणार आहे मान्सूनचा पाऊस. मग यंदाच्या वर्षी संपूर्ण राज्यामध्ये मान्सूनचा हा जो पाऊस आहे तो कोणत्या तारखेला या ठिकाणी पोहोचणार, ही तारीख दरवर्षी असते त्या तारखेच्या अलीकडे आहे की पलीकडे आहे, आणि यंदाच्या वर्षी जो पाऊस कोसळणार तो शक्तिशाली आहे का कमकुवत आहे, चला एक एक करून जाणून घेऊयात या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर. आता जर बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी यंदाच्या वर्षी मान्सून हा वेळेपेक्षा अगोदर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जो मान्सून आपण बघू शकतात की 1 जूनच्या आसपास केरळमध्ये पोहोचतो तो 27 मेच्या आसपास पोहोचणार आहे. किंबहुना याच्यामुळे आपल्या महाराष्ट्र या पावनभूमीमध्ये मान्सून जो की दरवर्षी 7 जूनला पोहोचत असतो तो यंदाच्या वर्षी थोडासा लवकर म्हणजे 48 ते 72 तासाच्या अगोदर म्हणजे 4 किंवा 5 जूनच्या दरम्यान जर या ठिकाणी पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की 1-2 दिवस अलीकड पलीकड होऊ द्या सर, काही प्रॉब्लेम नाही, पण मान्सून शक्तिशाली आहे अथवा नाही. तर आनंदाची वार्ता आहे की मान्सून खूप शक्तिशाली आहे, खूप मजबूत आहे. आणि यंदाच्या वर्षी तुमचा जो गहन प्रश्न आहे की बाबा ह्या ठिकाणी हा जो पाऊस कोसळणार आहे तर तो पाऊस पेरण्याजोगा आहे का, पेरण्या वेळेवरती होतील का, तर यंदा 100% पेरण्या ह्या वेळेवरती होतील. आणि मला वाटतं की 7 जूनच्या आसपास आपण पेरणी सुरू करू शकतो. फक्त एवढंच आहे की या असणाऱ्या संपूर्ण या ठिकाणी असणाऱ्या वेळापत्रकामध्ये काही बदल होतो का हे बघणं गरजेचं आहे. पण 2-4 दिवस प्लस मायनस धरलं तर दरवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी पेरण्या ह्या वेळेवरती होण्याची दाट शक्यता आहे, ज्यामुळे आपल्या उत्पादनात वाढ होऊ शकते. याच्यामुळं जी काही आपली कामं उन्हाळ्याची राहिली ती करून घ्या, खत बियाणाची जुळवाजुळव करून घ्या, कारण ऐनवेळी 4 थेंब पडले की खताचे म्हणण्यापेक्षा बियाणाचे भाव हे खूप वाढतात. तर ही आनंदाची वार्ता आहे की यंदाच्या वर्षी मान्सून हा वेळेवरती पोहोचणार आहे. जरी तुम्हाला मान्सूनबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असतील तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आजच्या वेळेत खूप खूप आभार.